मित्रांनो, मी आलोय घरी जस्ट नाव आणि माणसं आमच्या घरचे गँग हाणतंय गप्पा. हो. कसं आहे?
काय लागा उडीद मला वाटतं उडीद टेसाचे असलं दिसत नाही अजून उगवते काय.
हम्म.
तारीख जरा काल म्हणलं तारीख वर्ष दिसत नाही. आता जाऊन आलो बघून.
अजून उगावतंय खाली पडलेलं बी वर पडलेलं बी अंग माग होत असतंय.
उडीद
होय आका? आबा,
एका
ए आबा, आबा, माणसाची मी चर्चा काय ऐकली, जे कुरडीला बी पडलंय ना ती म्हणली 3 महिन्यांनी जरी पाऊस आला तरी उगवून. <laughs>
नाही पण जीव आलाय म्हणजे असं काय आणि काकडे काकडे दिसतात म्हणजे आणि कसं.
आर लय बी जात नाही पाहिजे, बरं आहे तेवढंच.
आमच्या खाल्ल्या शेतात मधल्या शेतात काय दिसतंय.
शेख भाऊ.
नाही नाही, आता मी जाऊन बघितलं लय उडीद.
एवढं उगवते बरं चालतं. उत्तर देताना तडका तडका दिसतंय.
हो, उडीद दिसतोय आता मी गेलतो.
गप्पा गप्पा हाणतोय मित्रांनो.
त्या दुसऱ्या
ओके झालंय मित्रांनो असं नियोजन.
दिवस मग आता मी सर्व आता असं बघायला उलट किती उडीद दिसतोय.
कॅमेरा पुसला जरा थोडा धुकाट दिसत होतं. आता दिसतंय का स्पष्ट?
नाही उगवते बरं का.
दिसतंय थोडं थोडं वाटतंय.
आणि आता
आम्ही सकाळी पहिले गेलतो ना, उगवते.
लय पण मापात दिसतंय. उडदाचा विषय चाललाय, दिसतंय का नाही बुवा?
काय बाई जिमनीच्या वर आला म्हणजे ढेकळाच्या आता लांब दिसल का?
असा प्रकार चाललाय मित्रांनो. हो कस काय गप्पा आहे?
हम्म.
बाकी कसं बघायचे.
नाही उगायचा खाली वरलं या पण त्याचं काय झालं माहिती आहे का?
वरच हल्लेलं वावर वाळले
वरची गरम माती आहे का नाही, ते गरम राहायचं वरच्या मातीने त्याची कळ मारली. आता खाली मुळे त्याची मी बघा सुकरून बघितला कोंब आलेला खाली मस्त वड्यात गेले. वरचा थर आहे ना 5-6 बोटाचा.
बघा. आबा आमचं टीचर झाल्यात, सांगतात माहिती कसं झालंय काय झालंय.
आमचा खाला
हम्म. नाही
सांगतात गप्पा काय
नाही का थोडा वेळ पेंडावता सुद्धा
चाललाय मित्रांनो मस्त पे.
सारं उगवून टाकून
होऊ गेला
अरे मग तिकडे झाला मोरडच्या शिवकड पाऊस. येईन येईन लय कुठले
खाली इला आवट्या म्हणला इला म्हणलं आमच्याकडे म्हणलं आहे पाणी माळ वाढले करा.
काल ना
हो.
तुमच्या दवाखान्यात पाणी आमचं काय
तांबड्या वावरावर उगवलंय म्हणे अण्णा. ते तांबडे वावर आहेत का तिथं उडीत दिसतोय एक नंबर.
हो काय नाही बघा तिथे मोठी बोलतो खाला काय वावर.
तिकडं कोण आहे काय माहिती, कुत्र कोणाला भुकतंय. मी दिसतोय का पण तुम्हाला मित्रांनो? दिसतोय का? दिसतोय दिसतोय दिसतोय. मला डोळ्याला अंधारे आले आणि झाले असं मला वाटायला लागले. अनुज इकडं मारते चक्कर, काय चाललंय बघतो.
बघा, दोन वाहिनी एका जागेवर संगम. कसलं भारी काळा भंगार आलाय बायाचा उडी धोक. कसं दिसतंय काकऱ्याची काकऱ्या. शेखापूर वो उधर देखो, वो वहिने बैठे वो दो. मस्तपैकी चाललंय नियोजन मित्रांनो. पोरं कुठे गेलेत काय माहिती, आधी नाही दिसला नाही कुठे काय माहिती, काय विषय माहित नाही मला, काय झालंय, कुठे गेलेत, कोण कुठे कुठं. डॉग इकडे चाल. बघा आमचं तो चाल या. आमचा डोग्या बघा, आमचा डोग्या जाऊत हो का? ये इकडे चल. का ग डॉन, कुठे गेलता कुत्री मारायला? हा ह्याच्या बरं खेळतो होय ती झालं येड लाका तो का तायावर खेळतोय तेव्हा त्या कुत्र्यावर येडपट आहे. इकडे चल, इकडे या, तायावर नको जाऊ. काय तुला चावून ती चावून असं वाच कोणी हम्म वाच कोणी चावल्यावर काय करायचं? होय होय होय, कसा बसलाय बघ. हो का? जाय नाही आता, मी म्हणलं जाऊ नको तर नाटक करतो कोण नसल्या कुत्रा आमचं. इकडे आमचा डोक्याचा कस करतोय बघा मित्रांनो. मी आलोय मित्रांनो आज हिरवं हिंडून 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 डोकं दुखायला लागले माझं. काय सांगावं तुम्हाला, काय सांगण्यात मजाच नाही. तसं चाललंय नियोजन. डोळ्यात काय गेलं काय नाही चाललंय. वहिनी तिकडं काय का पाहते ते हाणू, मला नाही माहिती. पण आता छैभाऊ पाताच्या साखर पाणी वासराला तिकडे जाऊन दाव तुम्हाला काय टीचिंग चाललंय त्यांची, काय चाललंय, काय झालं नाही, काय झालंय काय नाही विषय. गार वारं सुटलंय, गार गार वारं सुटलंय मित्रांनो मस्तपैकी. संग्राम तो का संग्राम हालितोय साखर पाणी वासरू त्यांचं बारकं झालं आपल्याला डारंगात आहे, त्यांना म्हणलं साखर पाणी पादा, काहीच अडचण नाही.
आणि अशा प्रकारे झाले मित्रांनो नियोजन. काटा काटा नियोजन झालंय काटा. हो का, सगळी गप्पा हाणतात आमची. ताई, अण्णा, ताई, आबा, अण्णा, आका, संग्राम, चकभाऊ आणि मी. मी तर काढतो व्हिडिओ. वहिनी दोन तिकडल्या घरी बसल्यात नवीन घरी, त्याच्याबद्दल काय विषय नाही. तो का आल्यात घेऊन आता इकडे. पाजण्याची प्रक्रिया चालू होईल थोड्याच वेळात. काय म्हणताय, काय म्हणताय संग्राम?
काय नाही, संपलं.
संपलं होय? कॅशेट होती का? मुंडका धर संग्राम.
तसं नाही, एवढं झालं काय ते ताकदवर आहे.
दमन दमन.
कोणाची नाही.
नाही गुटतय ते, उठणार आता पाचच आहे म्हणल्या.
तुम्हाला मी तोंडात धरत आहे.
त्याला वाटतंय दूधच पाजतेत काय. धर वर, वर धर, वर धर, गुतून पडशीन बघ.
लय नको, लय नको त्याला.
लय नको, लय नको, थोडं थोडं पाज. नरड बारीक येतात हळूहळू. पिन ते एकदा राहणार जरा मागणं थोडं म्हणजे पिन.
लय सोडल्यावर पोटायचं नाही.
खालनं होटा धरण शेवट हलवायचं थोडं हल्ला तर. चाललंय नियोजन काटा. झालं ओके.
तो काय तो
आता आता जवळ जाऊ नका.
हा तो काय तो त्या बघ.
कसं आहे बघितलं?
काय हल्ले इतकं ऐकायला मारले बसलो होतो.
नाही आता त्याला मान असतो त्याचा.
ते लगेच कान टाव करायला लागले.
थोड्या वेळाने बघ कसं काय भारी.
काय?
हा लय भारी होईन कालवड,
निघलो खोटे यायला.
लय भारी होईन, एक नंबर कालवड बघ.
फारच थोडं थोडं दूध त्याला काय.
जगवायचं काम करायचं, जगवायचं काम करायचं, बाकीच काय नाही.
हा. 2 महिने दूध असले ना
2 महिने दूध असले गाई तयार होती. 2-2.5 महिने पाजायचं, ओकेच खटाखट मध्ये गाई तयार होती. होय का?
हो का काका बसली खुर्ची दिसली का? आमची टीम बसली सगळी गप्पा आणत होती. उडी दिशावर चर्चा चालू आहे आमच्यात, उडी दिशावर. <laughs> होय मम्मी. झाला मित्रांनो आता विषय क्लोज. क्लोज झाला क्लोज. चला मित्रांनो, या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ बर झाला एक 10 मिनिटाचा. चला मित्रांनो, रामकृष्ण हरी, बाय बाय. इतका त्रास होऊन सुद्धा व्हिडिओ काढलाय, टाकणार आहे सगळं दावलं काय चाललंय घरचं नियोजन. बाय बाय, सकाळनं भेटू सकाळच्या भागात. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.